दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सात हजारच्या फरकानं मला या ठिकाणी मताधिक्य दिलं. त्यावेळेला त्याचं विजयात रूपांतर करताना माझं दमछाक झालं, परंतु आता जनतेनं एवढा मोठा बोजा माझ्या अंगावरती टाकला आहे, पंचेचाळीस हजार मतांनी या ठिकाणी मताधिक्य दिलं आहे. आता याचं विजयात रूपांतर करण्यासाठी मी आणि माझे संपूर्ण कार्यकर्ते मला रात्रंदिवस जनतेसाठी झटावं लागेल. त्यामध्ये प्राधान्यानं आमचं प्रथम प्राधान्य हे सिंचनाचे अडीच हजार कोटीचे प्रकल्प राबवणे, जे प्रकल्प राज्य सरकारनं मंजूर केलेले आहेत ते प्रकल्प आपल्याला राबवायचे आहेत. त्याच्यानंतर रस्त्याची जी अपूर्ण कामं राहिलेली आहेत ती अपूर्ण कामं पूर्ण करायची आहेत. त्याचबरोबर आज तुम्ही पाहताय कोरेगाव शहरामध्ये फार मोठ्या प्रमाणावरती इमारतींची बांधकामं चालू आहेत, ती सगळी पूर्ण करायची आहेत. क्रीडा संकुलं पूर्ण करायची आहेत. जनतेनं जो विश्वास दिला त्या विश्वासात पात्र राहून येत्या एक वर्षाच्या आत या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. त्याचबरोबर आपण महत्त्वाची गोष्ट जी सांगितली होती की रोजगार निर्मिती, तुम्ही पाहताय आज जरी पाहिलं तर एकशे तीस महिलांना आपण रोजगार निर्मिती केलेली आहे. एकशे तीस महिला ह्या परमनंट कामाला आज आपल्याकडं खटावमध्ये यायला लागल्या. अजून त्याच्यात वाढ होऊन अकराशे महिला येत्या तीन महिन्यामध्ये आपण एम्प्लॉय करतोय. त्यानंतर आपलं लक्ष तरुणांच्याकडे जाणार आहे, त्याच्यामध्ये तरुणांना रोजगार निर्मिती सुरू होईल. हे सगळं करत असताना आज जनतेनं जे प्रेम दिलं, जे आपुलकी दाखवली, त्यांना भूमिपुत्र म्हणून आज त्यांनी माझ्यावरती हे प्रेम दाखवलेलं आहे. आणि भूमिपुत्रांचा एल्गार काय असतो तो पण त्यांनी संपूर्ण महाराष्ट्राला दाखवलेला आहे. एका बाजूला विरोधक पूर्ण ताकदीने वेगवेगळ्या पद्धतीच्या कुटील कारस्थाने करताना आपण पाहतो, आमच्याबद्दल प्रचंड गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न करतात, परंतु इथल्या जनतेला त्यांचा मुलगा कसा आहे, त्यांचा भाऊ कसा आहे त्यांना माहिती आहे, त्यांचा आमदार कसा वागतो. इलेक्शन संपल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी मी कामाला लागलो. मी एकटाच नाही तर आमचे सगळे कार्यकर्ते कामाला लागले. आता आम्हाला जनतेची सेवा करायची. आज फार मोठ्या प्रमाणावरती माझ्या जनतेनं माझ्यावरती विश्वास दाखवला, त्याबद्दल मी जनतेचे शतशः आभार मानतो.
तुम्ही म्हणता मी भूमिपुत्र आहे, पण दुसरा जे विरोधक होते ते म्हणले मी काय ब्राझीलवरून आलो काय, मी बी जिल्ह्याचा भूमिपुत्र आहे.
मग पृथ्वीवरचे सगळेच आहेत ना. भूमिपुत्राचा अर्थ स्थानिक. जर तुम्ही भूमिपुत्र असता तर दोन हजार अकरामध्ये दोन हजार तेरामध्ये तुम्ही या कोरेगाव मतदारसंघाचं पाणी सांगलीला दिलं असतं का? जर तुम्ही भूमिपुत्र असता, जलसंपदा मंत्री असताना तुम्ही या ठिकाणी सिंचन केलं असतं. एक टक्का सिंचनाला दिलेला नाही, एक रुपया सिंचनाला दिला नाही. त्यामुळे तुम्ही होऊ शकत नाही भूमिपुत्र. दुसरी गोष्ट, कोरोनाचा काळ, जर भूमिपुत्र असता तर निधड्या छातीनं माझ्यासारखा लढला असता. कुठं गेले? वाशीला गेले, राहिले. पहिल्या लाटेत कुठेही नाही. दुसऱ्या लाटेमध्ये त्यांनी ज्या वेळेला लसीकरण केलं, लसीकरण केल्यानंतर एक आठवड्यानंतर ते निघाला. आणि येऊन काय केलं? त्रासच दिला, नंतर काहीच नाही. ही भूमिपुत्राचे लक्षण असू शकते.
नाही, भूमिपुत्रांना मंत्रिमंडळात घ्यावं असं काय हे आहे का? काय की बाबा भूमिपुत्र म्हणून जेवढा आवाज उठवला तेवढ्याच ताकदीनं त्यांना मंत्रिमंडळात घ्यावं असा आवाज दिसत नाही. त्याचं कारण काय?
मी कामावरती विश्वास ठेवणारा कार्यकर्ता आहे. लाल दिवा येतो जातो. मला तर आज पण कॅबिनेटचा दर्जा आजही आहे, लाल दिवा मला आजही आहे, पण मी लावत नाही. त्याचं कारणच असं आहे, त्याचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे माझं पण आहे, जोपर्यंत माझा मतदारसंघ अठ्ठ्याण्णव टक्के सिंचनाखाली येणार नाही तोपर्यंत मी गाडीवरती दिवा लावणार नाही किंवा शासकीय कसलाही लाभ घेणार नाही. आणि राहिली गोष्ट मंत्रिपद द्यायची, आमचे नेते एकनाथ शिंदे साहेबांनी शब्द कोरेगावच्या जनतेला दिला होता. आज समोर तुम्हाला सगळं दिसतंय, निश्चित ते त्याच्यामध्ये काहीतरी करतील. आणि त्यांना जर माझ्यामध्ये काहीतरी वेगळं वाटत असेल, मी जर महाराष्ट्राची सेवा करू शकेल किंवा जर पक्ष संघटनेसाठी चांगलं काही काम करू शकत असेल तर निश्चित ते माझ्यावरती काहीतरी जबाबदारी देतील असं मला वाटतं.
सर्वात कमी पैशाचा वापर कोरेगाव मतदारसंघात झाला आहे, याबद्दल तुम्हाला काय मत आहे?
फार कठीण सवाल तुम्ही विचारला आणि इतर ठिकाणी किती झाला हे मला माहीत नाही आहे, त्यामुळं मी याच्यावरती जास्त भाष्य करू शकत नाही.
नाही, खरंच कमी झालेलं आहे, पैशाचा वापरच कमी झालेला आहे. आणि तुमची लोकप्रियता, विकास कामं किंवा हे जे परिवर्तनवादी जे विचारसरणीचे लोक होते, विशेषतः दलित आणि मुस्लिम,
आमच्या आमच्या विरोधकांनी पैशाचा प्रचंड वापर करण्याचा प्रयत्न केला, त्यांनी पैसेही वावरे वापरले, परंतु विकास कामाची पुढे ते पण टिकले.
म्हणजे पैशाचा वापर केला त्यांचा पराभव झाला, ज्यांनी कमी केला ते विजयी झाले.
निश्चित.
हे जबाबदारीने सांगतो, त्यांच्या वीस टक्के पण केलं, जबाबदारी.
जिल्ह्यातले नेते.
ईव्हीएमचा आरोप होतोय महायुती म्हणजे तो खरा आहे का काय? म्हणजे नेमकं ईव्हीएम घोटाळा झाला आहे का, हॅक केली, काय म्हणायचं आहे?
स्वतः माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी सांगितलं, ईव्हीएमला कुठलेही सेन्सर्स नाही आहेत. कुठल्याही गोष्टी हॅक करण्यासाठी त्याला अडाप्टर्स आणि सेन्सर्स लागतात. हे मेकॅनाइज्ड डिव्हाइस आहे. आम्ही स्वतः टेक्निकली साऊंड लोक आहोत. या डिव्हाइसला कुठलंही इंटरनेट कनेक्शन नसल्यामुळं हॅक होणं हे शक्यच नाही आहे. आणि ई व्ही एम हे अत्यंत सुरक्षित आणि चांगलं मतदान प्रक्रियेचं साधन आहे. आपण जर पाहिलं असेल मग खासदारकीला का नाही झालं? तुम्ही कोरेगावचा शांतपणे विचार करा. जे बूथ आम्हाला प्रचंड त्रासदायक होते ते बूथ आमचे पन्नासच्या पन्नास मायनस झालेले आहेत आणि ते इफेक्ट्स तिथे दिसतात. ज्या ठिकाणी आम्ही काम केलं, ज्या ठिकाणी प्रवेश झाले, ज्या ठिकाणी पार्टीचे विकास कामं खूप मोठ्या प्रमाणात झाले, त्या ठिकाणी आम्हाला मजबूत मतदान झालेलं तुम्हाला दिसतं. हा प्रश्नच नाही आहे. काय आहे, बरं वाटत प्रत्येक जण शोधत असतं, लक्षात घ्या.
आज युतीला एवढं महाराष्ट्रामध्ये अग्रक्रमाला हे मिळाले, त्या संदर्भात एवढं तुमच्याकडं अ, अगोदर वाटत होतं का एवढी मताधिक्य मिळेल म्हणून?
आम्हाला अपेक्षित असणारं यश मिळालं. आपण जर माझं भाषण सन्मान्य छत्रपती खासदार उदयनराजे भोसले ज्यावेळेला निवडून आले आणि त्यांचा सत्कार आम्ही कोरेगावमध्ये घेतला होता, ते माझं भाषण काढून बघा. त्या भाषणामध्ये मी उल्लेख केला, महायुती महाराष्ट्रामध्ये दोनशे वीसपेक्षा जास्त जागा घेऊन महाराष्ट्राची सत्ता काबीज करेल, हे विधान मी खासदारकीच्या निवडणुकीच्या नंतर केलेलं होतं आणि तेच आज दिसतंय. त्याची दोन कारणं. आम्ही शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी आणि अपक्ष मिळून दोनशे वीस आमदार. आज जर तुम्ही प्रत्येक आमदाराच्या बाबतीत पाहिलं असेल तर कुणाच्याही बाबतीत निगेटिव्ह नॅरेटिव्ह कुठं नाही आहे किंवा निगेटिव्ह कुठंही त्याच्याबद्दल अँटी इन्कम्बन्सी नाही. ज्या पद्धतीनं ह्या तिघांनी ताकद प्रत्येक आमदाराला मतदारसंघाचा विकास करण्यासाठी दिली, त्या ताकदीच्या जीवावरती आज जर तुम्ही पाहिलं तर मोठ्या प्रमाणावरती माझ्या इथेच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आमच्या अलायन्सच्या प्रत्येक आमदाराला प्रचंड निधीचं काम त्या तिघांनी केलेलं आहे. तर जनतेची कामं झालेली आहेत आणि ज्या वेळेला सत्तांतर केलं त्याच वेळेला आम्ही सगळ्या आमदारांनी ठरवलं होतं की पुन्हा विधानसभेत यायचं आहे, त्यासाठी आपण अडीच तीन वर्ष झटून कामाला लागायचं, म्हणून आम्ही सगळे झटून कामाला लागलो होतो.
मला माहिती ते दोनशे वीस, त्यातले अगदी फारच कमी लोक पडलेले आहेत.
आत ये की आता, येस.
तुम्ही बघा, ते मागचे आमदार आहेत ते आमदार कंटिन्युअस झालेले आहेत.
आत ये.
म्हणजे आम्ही ते ठरवलेलं होतं आणि तो बॅकअप आज तुम्हाला दिसतोय. त्या दोघं विकास कामं करूनच निवडून आलेले आहेत.
आज धरणग्रस्तांचे प्रश्न प्रलंबित आहेत. सातारचे जर आपण अस्मिता बघितली तर खूप असे प्रश्न प्रलंबित आहेत की त्याच्याबद्दल कधीच वाचन झाली नाही.
तर तुम्ही म्हणताय हे शंभर टक्के खरं आहे. हे धरणग्रस्तांचे आणि पुनर्वसितांचे प्रश्न अत्यंत गंभीर आणि प्रलंबित आहेत आणि त्या बाबतीत मी खूप सिरियस आहे. त्यातल्या त्यात धरणग्रस्त जे पुनर्वसित झालेले आहेत माझ्या मतदारसंघामध्ये, त्यांचे प्रश्न मी या दीड महिन्यात संपूर्ण सोडवतो. एकही प्रश्न पुन्हा मी ठेवत नाही. सायगाव ज्या पद्धतीनं आम्ही केलं, शंभर टक्के त्यांचे प्रश्न सोडवले, असे राहिलेले एकवीस गावांचे पण प्रश्न सोडवले. दादा, म्हणजे आता निश्चित मुख्यमंत्री महोदय करतील शंभर टक्के.
तर महेश शिंदेना उपमुख्यमंत्री बघायला आवडेल, यासाठी काय प्रयत्न?
काय राव, माझे काय विकेट काढता?
अहो
त्याला जिल्ह्याची इच्छा आहे, तुम्ही मंत्रिमंडळात असावं, जिल्ह्याची इच्छा आहे.
काय आहे? अहो ऐकून जॉईन केलं आहे तुम्ही. अहो सर्व प्रस्तावित घराणे आहेत जे आता विजयी झालेले आहेत, ते फक्त तुमचा आणि मनोज घोरपडेचा अपवाद आहे.
जिल्ह्याचे वगैरे नाही, मला माझ्या मतदारसंघाच्या बाहेर कोण विचारत नाही. माझा मतदारसंघ माझी बॉर्डर आहे. त्यामुळे मतदारसंघामधल्या लोकांची इच्छा असणं साहजिकच आहे, प्रत्येकाचीच असते. राजकारणामध्ये काही गोष्टी थांबणं पण उचित असतात, काही गोष्टी पुढे सरकणं उचित असतात. पण माझं नशीब चांगलं आहे, माझं मांजर चार पायावर पडतं. आजपर्यंतचा अनुभव आहे. पहिल्या टर्मचा आमदार, कॅबिनेटचा दर्जा, लाल दिव्याची गाडी, एवढं मोठं पोर्टफोलिओ मिळालं ना, कुणाला मिळाला?
शिंदेना चांगले दिवस आले, शिंदेना फक्त चांगले दिवस आले, बाकी सर्व हेच आहे.
हाय ठराविक शिंदेंना, ठराविक शिंदेंना चांगलं.
तेव्हा कसा असला, तेव्हा कसा असला बघा, ए बी शिंदे असले.
पण साहेब.